तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्या मराठी माध्यमांपेक्षा इंग्रजी व कॉन्व्हेंट संस्कृतीकडे सर्वसामान्य विद्यार्थी व पालकांचा मोठ्या प्रमाणात कल वाढला आहे. आर्थिकदृष्ट्या परवडणारे नसूनही अनेक पालक आपल्या पाल्याला जीवघेण्या स्पर्धेत टिकवण्यासाठी अशा महागड्या शाळेत प्रवेश देतात. भरमसाठ प्रवेश शुल्क आणि शाळेतूनच स्टेशनरी साहित्य विकत घ्यावे लागत असल्याने सर्वसामान्य पालकांची यामुळे मोठी घुसमट होते. परंतु पाल्याच्या शैक्षणिक भविष्यासाठी कोणताही पालक या भरमसाठ फीबद्दल कोणतीही तक्रार करत नाही. यामुळेच बहुतांश खाजगी शिक्षण संस्था चालकांची मुजोरी मोठ्या प्रमाणात वाढल्याचे चित्र अनेक ठिकाणी दिसून येते. खाजगी इंग्लिश शिक्षण संस्थेच्या मनमानीमुळे संग्रामपूर तालुक्यातील आर्यन उंबरकार हा विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असल्याचा प्रकार जळगाव जामोद शहरात उघडकीस आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा कॉन्व्हेंटमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय विद्यार्थ्यास शाळेची फी न भरल्यामुळे शाळेने प्रवेश नाकारल्याचे वास्तव समोर आले आहे. सदर विद्यार्थी हा एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. या विद्यार्थ्याचा काका सागर बळीराम उमरकर यांनी या संदर्भात एकवीस जून रोजी जळगाव जामोद पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यावरून जळगाव जामोद शहरातील खाजगी शिक्षण संस्था चालकांची मनमानी मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसून येत असून याकडे जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी वामन फंड यांच्याशी संपर्क केला असता सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कार्यवाही केल्या जाईल, तसेच पीडित विद्यार्थी आर्यन उंबरकर हा शिक्षणापासून वंचित राहणार नाही अशी हमी गटशिक्षण अधिकारी वामन फंड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
सागर उमरकर. गेल्या सहा वर्षापासून माझ्या भावाचा मुलगा सातपुडा शिक्षण संस्था जळगाव जामोद तरी शिक शिक्षण करत होता. तर ते फी सहा वर्षाला मी थोडी थोडी फी भरली. तर आता या वर्षी तो पंधरा दिवस झाले घरी मुंबई शाळेत फी भरली नाही म्हणून तो घरीच आहे. मग शाळेत मी भेटायला गेलो तर त्यानं मला ते म्हणत ते कर्मचारी होते, ते म्हणत तुम्ही संदीप वाकेकरले भेटा. मी दवाखान्यामध्ये आलो त्याला भेटायला, तर ते म्हणत नाही पस्तीस हजार रुपये मागची फी बाकी आहे, ते पूर्ण भरेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन होणार नाही. मग तिथच्या कर्मचारी भेटले, त्यानं मला मारहाण केली आणि डबल तू इथे येऊ नको, फी भरावं लागेल, त्याशिवाय ॲडमिशन होणार नाही. परिस्थिती खराब असल्यामुळे मी भरू शकत नाही आता, म्हणून मी माझ्या पोराचं शिक्षण वाया चाललं. आता याच्यावर मला न्याय मिळावा. माझ्या भावानं शेतकरी आत्महत्या केली होती दोन हजार सतरामध्ये. त्यापासून मी त्याचा म्हटलं त्याचं शिक्षण व्हावा आणि ते माझ्याजवळ पत्र बी आहे की याले शिक्षण फुकट भेटा. मला फुकट नाही पाहिजे, पण मी थोडी थोडी फी भरायला तयार आहे, तरी ते मान्य करत नाहीत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला न्याय मिळावा अशीच माझी इच्छा आहे.